नमस्ते दोस्तों मैं डॉक्टर केशव शेर एडिशनल कलेक्टर साहब के साथ आज आज लोग हम जैसे सर ने हमको बोला था कि मंगलवार को मीटिंग रखेंगे तो मंगलवार की मीटिंग के लिए हम लोग आए हैं लेकिन कलेक्टर साहब ने जो हमको बोला उन्होंने अच्छी बातें बोली कि वो कल ओला ओगर रायपुर से लिख के लेंगे कि हम लोग जो गवर्नमेंट रेट दी उसको फॉलो करेंगे लेकिन हमने इनसे रिक्वेस्ट किया कि कल नहीं आज लिख के दो तो वो बोले आज नहीं कल लिख के देंगे तो हमने वो भी एग्री किया लेकिन इतना बोला कि जो मीटिंग हुई उसके मिनट्स हमको दे दो लेकिन सर का बोलना है कि मैं मिनिट्स मीटिंग में नहीं दे सकता हूँ मैं अभी पाउने सात बजे मेरा घर में जाने का समय हो गया है तो मैं सर से एटलीस्ट निवेदन करूंगा तो चलो आप मिनट्स मीटिंग में तो नहीं दे सकते लेकिन एक बार लोगों से बताओ क्या क्या हुआ है तो हम लोग लोगों को बता सकते हैं कि आंदोलन पीछे लो और घर पर चले जाओ तुम्हें सामगू सकते सर लोगों ने कि का डर लगा अच्छी मीटिंग या संदर्भा संदर्भाने आपण ओला आणि उबेर कंपनींना या ठिकाणी बोलवलं होतं ओला आणि उबेर कंपनीच्या बरोबर यांनी या संघटनेनी काही जे महत्त्वाचे जे मुद्दे आहेत त्या मुद्द्याच्या अनुषंगाने आपण चर्चा केली पहिला जो मुद्दा होता की जे टेरिफ जे अडॉप्ट केलेलं आहे त्याचा बेस आर टी एचे रेट आहे का या संदर्भामध्ये मी कंपनीनं सांगितलेलं आहे की तोंडी सांगून चालणार नाही तुम्हाला जे काय का आहे ते रायटिंगमध्ये द्यावं लागेल दुसरं त्याचा एक मुद्दा असा होता की ज्या ठिकाणी ज्या नागपूर असेल मुंबई असेल पुणे असेल ज्या ठिकाणचे जे आर टी ईचे रेट्स असतील त्या रेटचा तो बेसिस असला पाहिजे त्या संदर्भामध्ये पण त्यांना मी सांगितलं की त्या तुम्ही जे त्यातला अप्लाय करताय त्याप्रमाणे ते असलं पाहिजे आणि ते आम्हाला तुम्ही कम्युनिकेट करा लेखी कम्युनिकेट करा तिसरी गोष्ट त्यांनी सांगितली की हा जो आ, काही लोकांचे आय डी ब्लॉक केलेत जास्त पैसे घेतल्यामुळं तर त्या संदर्भामध्ये सुद्धा मी कंपनींना सांगितलेलं आहे की जर त्यांचा जर जे ज्या आधारावर त्यांनी घेतलेला आहे ते टेलिप्ट त्याचा जो आर टी एचा रेट असतील तर त्या संदर्भामध्ये तुम्ही अशा प्रकारचं जे आय डी आहे ते ब्लॉक करून येत आणि या संदर्भामध्ये केवळ नुसती ओरल चर्चा करून चालणार नाही तर या संदर्भामध्ये जर ब संघटनांना काही एक ठोस काही सांगायचं असेल तर एक कायदेशीर पुरावा त्याच्यामध्ये पाहिजे आणि मग तो एकदा पाला प्राप्त झाला की त्या अनुषंगाने मी त्यांना लेखी ते कळू शकेन हा त्यातला भाग आहे तर या संदर्भामध्ये शासन एकदम सकारात्मक विचार करतं आहे आणि ज्या बाबी च्या अनुषंगाने जे आंदोलन आहे ते आंदोलन जे जो त्रास होतोय बाकीच्या चालकांना आणि प्रवाशांना तो होऊ नये या दृष्टीने हा प्रयत्न केलेला आहे तर आज दोन वेळा दोघांच्याही मागण्यांच्या अनुषंगाने आम्ही त्या ठिकाणी चर्चा केली दोन वेळा त्यांचे जे मुद्दे आहेत त्याच्याबद्दल पुन्हा दोन वेळा ओला उबेर कंपन्यांशी बैठक झाली आणि दोन वेळा संघटनेच्या प्रतिनिधीशी बैठक झाली त्यामुळे शासनाच्या वतीनं हे आंदोलन होऊ नये किंवा यापुढे हे चालू या दृष्टीने शंभर टक्के प्रयत्न करण्यात येत आहेत परंतु जेव्हा या कंपन्याकडून काही लेखीमध्ये प्राप्त होईल त्याच वेळेस आम्हाला एक अधिकृतपणे संघटना कळत आपल्याला केव्हापर्यंत लेखी मिळत प्राप्त संघटनांकडनं उद्या सॉरी या कपड्यांकडनं उद्या कळवते